नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
दक्षिण आणि शिर्डी या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे उमेदवार उभे आहेत, सन्माननीय डॉक्टर सुजय विखे पाटील आणि सन्माननीय सदाशिव लोखंडे, या दोन्ही उमेदवारांना आपल्याला पूर्णपणे ताकदीने मदत करायची आहे आणि तेरा मे पर्यंत रात्रीचा दिवस करून त्यांना निवडून आणायचं आहे. कारण पक्षप्रमुखांनी विना अट विना शर्त मोदी साहेब पंतप्रधान झाले पाहिजे, या देशामध्ये स्थिर सरकार आलं पाहिजे, खिचडी सरकार नको, आणि म्हणून पाठिंबा आम्ही दिलेला आहे. आणि तशा प्रकारच्या सूचना या संपूर्ण कार्यकर्त्यांना करण्यासाठी पदाधिकारी, आज आमचे पदाधिकारीच फक्त होते, त्या पदाधिकाऱ्यांना करण्यासाठी आज ही बैठक घेतली होती.